नमस्कार महाराज. एक पोस्ट टाकली मी, ती जवळपास आज नव्वद हजार लोकांनी पाहून घेतली. आणि पोस्ट होती महाराज फक्त काय, कापूस लावताना नागरटी का करू नये. आणि त्याच्यामध्ये जवळपास दोन चार शेतकरी जे होते त्यांनी सांगितलं की नाही माझा अनुभव आलाय, आम्ही आता नागरटी करणार नाही. आणि जवळपास चाळीस ते तीस ते चाळीस शेतकऱ्यांनी सांगितलं का करू नये. आणि अजून एक शेतकरी आहे, त्याने शेतकरी आहे का काय आहे तो म्हणे चुकीची माहिती आहे. तर हे जे आहे मी सांगणार आहे, हा कुठला सायंटिस्टचा रिसर्च नाही, हे कुठला पुस्तकात नाही, पण हे सांगणार आहे ही मी माझ्या पूर्ण जबाबदारीवर, माझ्या सहा वर्षाच्या अनुभवावर मी बघितलेला प्लॉट विजिट. महाराज मी माझं काम सांगून देतो. पहिला मुद्दा, मी माझं ॲग्रिकल्चर दुकान आहे, ॲग्रिकल्चर दुकानावर मी कमी राहतो. जेवढे मला जाणणारे शेतकरी आहेत मी दुकानावर भेटणारच नाही, मी फील्डमध्ये जास्त जातो. आणि आमच्या agriculture university M P K V Rahuri जिथे एक समिती नेमण्यात आली होती, तिथले कुलगुरूंनी एक समिती नेमली होती, तुम्हाला माहित नसेल, मला माहित आहे, मी सांगतो तुम्हाला. तर त्यांनी काय केलं होतं, शेतकरी सायंटिस्ट म्हणून एक समिती, एक गट नेमला होता. शेतकरी सायंटिस्ट म्हणजे याच्यात शेतकरीला काही वेगळं वेगळं करायचं राहतं का महाराज? नाही. अनपढतून अनपढ शेतकरी सुद्धा सायंटिस्ट होऊ शकतो किंवा त्याला सायंटिस्ट धरलं जाईल. कशाच्या आधारावर? हेच तर मुद्द्याचं आहे महाराज, हेच तर याच्यामध्ये महत्वाचं आहे. तर ते कशाच्या आधारावर केलं होतं की शेतकरी वेगवेगळ्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी त्याला मागच्या अनुभवांमध्ये काय चुका झालेल्या आहेत त्याचा अनुभव येतो त्याला, आणि त्याच्यानंतर तो पुढच्या वर्षी ती चूक करत नाही आणि त्या चुका सुधारत सुधारत नवीन नवीन गोष्टी त्याला सापडत जातात. म्हणजे तो नवीन शोध त्या चुकांमधून लावत राहतो. म्हणून त्यांनी ती समिती नेमली होती की तुम्ही अशा गोष्टी करा किंवा अशा गोष्टी समोर समाजासमोर किंवा शेतकऱ्यांसमोर आणा की ज्या तुम्हाला अनुभवातून तुम्ही याच्यामध्ये बदल केलाय. सायंटिस्ट काय करतात? सायंटिस्ट तेच करतात, फक्त प्रयोगाच्या माध्यमातून करतात आणि इथे रिअल प्रयोग चालतात महाराज. तर मी आम्ही सहा वर्षामध्ये काही रिअल प्रयोग अनुभवले आहेत. शंभर नाही एक हजार टक्के गॅरंटी देऊन सांगू शकतो की हे प्रयोग झालेले आहेत. याचा शिकार मीही झालेलो, याचा फायदा तुम्हालाही करून देणार आहे, मी शिकार झालेलो आहे तरी. तर महाराज काय होतं, नागरटी का करू नये? मी सांगितलं होतं की कापूस जेव्हा तुम्ही लावणार कापूस हे पीक तर नागरटी करू नये. आता ही जमीन आहे महाराज, ही जमीन म्हणजे जेव्हा तुम्ही नागरटी कराल, नांगरने नागरटी कराल तर ही जमीन जवळपास सव्वा फूट, एक पंचवीस ते दीड फूट जे आहे ना महाराज, जमीन पूर्ण पोखरली जाते. किती पोखरली जाते? सव्वा फूट ते दीड फूट पर्यंत. आणि ती जमिनीचा पूर्ण हे काढला जातो. नंतर आपण काय करतो, जेवढे बी ठिबक लावणार आहे तेवढे काय करतात, एक तर त्याच्यावर रोटा करून टाकतात आणि जमीन पूर्ण प्लेन करून टाकतात. रोटा केला, रोटाने काय होतं महाराज माहितीये का, आठ इंच तुमची जी आठ इंच जमीन आहे ना, सहा ते आठ इंच सहा ते आठ इंच फक्त. हा, हे दीड फूट नाही हे सहा ते आठ इंच फुटापर्यंत तुम्हाला एकदम चकचकात माती दिसते. पण इथे खाली काय होतं, पूर्ण असं म्हणजे मोकळं राहतं एकदम भुसभुशीत, तुम्ही म्हणाल ते तुमच्या भाषेत हे भुसभुशीत, ही जागा भुसभुशीत राहते. आणि मग आपण काय करतो, आपण मेन काय करतो महाराज, मेन जेव्हा करतो तर तेव्हा इथे ठिबक लावून देतो. ही ठिबक लावली, इथे कॉटनचं बी लावलं मी, सीड, हे कॉटनचं सीड लावलं. हे जेव्हा उगतं इथे पाणी पडून पडून, आता पाणी दोन ते तीन दिवस दिलं जातं महाराज, दोन ते तीन दिवस लागवडीपूर्वी पाणी दिलं जातं. ठिबकचं पाणी जेव्हा पडतं, समजा इथे ठिबक आहे, हे पाणी असं पडेल ना, हे जमीन कधीच दाबत नाही. दाबात जमीन कॉम्पॅक्ट झाली पाहिजे, तर हे दाबत नाही. उलट जे हे माती आहे, ही कॉम्प ही जे खडे खडे आहेत, हे खडे खडे मिसळून असे पूर्ण माती होऊन जाते आणि पूर्ण नरम एकदम. तुम्ही नागरटीवाल्या जमीनमध्ये पाणी भरा आणि चला, पाण्यावर चला, तुमचे नाही गुडघ्या एवढे पाय फसले ना तेव्हा बोलायचं मला का, एकदम भुसभुशीत होऊन जाते जमीन. मला पडा काय होतो, भुसभुशीत झाली म्हणजे फायदा होतो, पण इथे नुकसान होतं महाराज या केसमध्ये. आता मी लावलेली ही सीड आहे, जमीन दीड फूट खाली एकदम भुसभुशीत आहे. ठिबकने मी लावलेली आहे. ठिबकमुळे काय होतं, पाणी जिरतं जातं खाली आणि जिरलं गेल्यामुळे ही जमीन अजून फुगून जाते, अजून भुसभुशीत होऊन जाते. हे जे खाली खडे खडे राहतात, हे खडेचे पूर्ण माती निघून ही पूर्ण भुसभुशीत होऊन जाते. त्याच्यामुळे परिणामी काय होतं, हे मुळा ज्या आहेत, आपलं कपाशीचे मूळ बघा महाराज, कपाशीचे मूळ निघताना तुम्ही उपटाल कपाशीचे मूळ सुरुवातीच्या एक दीड महिन्यापर्यंत, तर तुम्हाला ही कपाशीची सीड अशी सरळ सरळ मूळ जाते, असे तिला मक्याच्या मग फांद्या नाही फुटत राजा हो. तर सरळ सरळ मूळ जाते ना सुरुवातीच्या काळामध्ये पंधरा वीस दिवस तीस दिवस पर्यंत हे त्याला बाकीच्या ब्रांचेस एवढं फुटत नाहीत. तर ही सरळ सरळ मूळ जाते. इथे काय असतं महाराज, एकदम दलदल असते किंवा एकदम नरम भाग असतो, तर त्याच्यामुळे काय होतं, या मुळांना ताकद लागत नाही. परिणामी हे झाड जे आहे ना, एक कुठे एक झाड मोठं निघेल, एक छोटं निघेल, एक मोठं. तुम्ही म्हणाल साला मी एवढं केलं, एवढं भारी करून हे परिणाम असं होतं. तेच कारण आहे मुद्द्याचं जे सगळ्यात मेन आहे महाराज, की या मुळाला ताकदच लागत नाही आणि ह्या मुळाला ताकद लागत नाही, त्याच्यामुळे हे जे झाड आहे परिणामी हे झाड पाहिजे तेवढी वाढ करत नाही. तुम्ही कुठेही लावा. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये असं म्हटलं जातं की केळीवर जे बी उत्पन्न घ्याल ते जबरदस्त येतं आणि येतच महाराज, कारण केळी हे दोन वर्षाचं पीक राहतं, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कंपोस्ट जमा झालेला असतो. केळी अक्षरशः तेच नाशेबल पीक आहे, त्याचा कंद वगैरे सडून वगैरे, आणि त्याचे शिकार आम्ही झालेलो आहे, आम्ही नाही मीच झालेलो आहे. कारण की मी केळी न केळीवरती दोन वर्षापूर्वी कपास लावली आणि नांगरटी करून लावली तर पूर्ण प्लॉट असा खालीवर होऊन गेला होता. आता हा व्हिडिओ बघून बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती हा लफडा मी मी जाणवलाय का प्रत्येक शेतकऱ्याला सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्याला माहिती आहे की हे असं होतं बा. महाराज तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही बाहेर या, तुम्ही कमेंटमध्ये सांगा लोकांना की नाही बाबा हे खरं आहे का खोटं आहे. काय होतंय माहितीये का, एक दोन जण येतात काहीतरी अॅग्रोवन उग्रवनचं घेऊन येतात, हे सायंटिस्ट असं भारी तसं भारी, शेतकरी कन्फ्यूज मध्ये होतो. आणि काय असतंय, मला चुकीचं ठरवण्यासाठी ना तुम्ही मला प्रत्यक्ष ना माझा व्हॉट्सअप नंबर देऊन देतो, तुम्ही शिव्या देऊन द्या काहीतरी, पण उगाच ह्या माणसांना, हा माणूस पहिलेच तुटलेला आहे महाराज, उगाच याला याला भ्रमात पाडू नका. काय होणार आहे मग इथे अशा जागेवरती काय करायचं? या अशा जागेवरती महाराज हे तुम्ही नागरटी नाही करायची, मग काय करायचं? मग आम्ही अशी कोरडी जमिनात लावू का? नाही महाराज, तुम्ही काय करा, फणसणी करून घ्या, फंचाने फणसणी करून घ्या, फंचाचा जास्त खोलवर जात नाही आणि रोटर मारून घ्या. तुम्ही तिथे बघा महाराज, तुमचं जे आहे जमीन जी आहे कॉम्पॅक्ट होते आणि कॉम्पॅक्ट म्हणजे पक्की राहते, जास्त खोलवर जात नाही, मूळ लगेच मेन याच्यात जाते पक्क्या याच्यामध्ये, त्याच्यामुळे झाड चांगलं डेव्हलप होतं, एक समान डेव्हलप होतं राजे हो. हे अशी सगळी पद्धत आहे. पण याच्यामध्ये काही ड्रॉबॅक्स आहेत. तुम्ही म्हणाल साहेब मी नागरटी केलेली होती पण नागरटीवर मी माझा चांगला आला. कुठल्या केसमध्ये येतो महाराज? जेव्हा तुम्ही नागरटी केलेली राहिली आणि जून मध्ये एकदम दडका पाऊस पडून गेला, एकदम दडका म्हणजे ही जमीन पूर्ण दाबून टाकली त्याने, पडत नाही का एकदम दना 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 ढोलताशासारखा आवाजवाला पाऊस पडतो, एक दीड तास पंधरा तीस अर्धा तास तरी पडतो, ती जमीन कॉम्पॅक्ट करून टाकतो, त्याच्यातली पूर्ण हवा काढून टाकतो तो. त्या केसमध्ये जर राहिलं महाराज तर तिथे तुम्हाला जाणवेल, तिथे तुम्हाला फरकच जाणवणार नाही की नागरटी मध्ये आणि बिगर नागरटीमध्ये का, तर तिथे जमीन कॉम्पॅक्ट होऊन झाली असेल, होऊन जाते आणि त्याच्यामुळे हा परिणाम दिसत नाही. पण नव्वद टक्के केसेसमध्ये आता असं व्हायला लागलंय, जून महिन्यामध्ये साधारणतः असे पाऊस पडतच नाही येत महाराज. आणि आमची कपाशी जेवढे ठिबकवाले बंधू आहेत ते एकोणतीस मे काहीतरी पंचवीस मे पासून सुरू होऊन जातात आणि सात जून पर्यंत ते लागवड करतात महाराज. तर अशा संदर्भामध्ये तुम्ही अशा नागर फणसणी करा आणि फणसणी करून रोटर मारा, रोटर मारल्यानंतर तुम्ही कपाशी लावा महाराज, नागरटी सोबत जाऊ नका. आणि तरी माझा हा सल्ला पटला नाही तर तुम्ही नागरटी करू शकता, काहीच हरकत नाही, याच्यात माझा वैयक्तिक काहीच फायदा नाही महाराज. मी जे अनुभवले सहा वर्षात मी अनुभवलं नाही, प्रत्येक शेतकऱ्यांशी चर्चा करून हे माझ्या समोर आले, जी माहिती जी शेतकरी सायंटिस्टांनी मला सांगितली मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काही चुकलं असेल तर क्षमा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.